नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुम्ही पाहत आहात T O D Marathi. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात चर्चेत असलेला विषय म्हणजे शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण. अखेर दहा जानेवारीला शिवसेना आमदार अपात्र प्रकरणी निकाल लागणार आहे आणि एकनाथ शिंदेसकट सोळा आमदार अपात्र ठरणार की ठाकरे गटाच्या विरोधात निकाल लागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. सध्या आपल्यासोबत आहेत शिवसेना उबाठा गटाचे वकील Asim Sarode सर आणि आपण असीम सरांकडून याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. सर, गेल्या अनेक महिन्यांपासून या प्रकरणी तारीख पे तारीख पडते आणि अखेर दहा जानेवारीला विधानसभा अध्यक्ष rahul narvekar या प्रकरणी निकाल देणार आहेत. पण शिवसेना उबाठा गटाकडून अंतिम युक्तिवाद काय करण्यात आलाय आणि एकंदर घटनाक्रम बघता कोणत्या गटाचे आमदार अपात्र ठरू शकतात?
अ, घटनाक्रम जर आपण सगळ्या लक्षात घेतला आणि तो महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, अ, ज्या पद्धतीने अ, सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न झाला तो असंवैधानिक आणि बेकायदेशीर आहे. अ, तीस जून दोन हजार बावीस रोजी अ, एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत पळून गेलेल्या सगळ्या आमदारांच्या जोरावर थेट अ, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाऊन जेव्हा सत्ता स्थापनेसाठीचा दावा करतात गव्हर्नरकडे, तो प्रकार अत्यंत घटनाबाह्य स्वरूपाचा आहे आणि तरीसुद्धा राज्यपालांनी अ, त्यांना संधी देऊन सरकार स्थापन करू दिलं, अ, हे सुद्धा पुढचं बेकायदेशीरतेचं लक्षण आहे. आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की अ, एखाद्या <clears throat> राज्यपालांनी लोकशाहीद्वारे स्थापन झालेलं सरकार उलथवून टाकण्यामध्ये एवढा सहभाग घेणं हे अत्यंत धक्कादायक आहे, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. अ, या एकूणच सगळ्या प्रकरणामध्ये घटनाक्रम तुम्ही जो म्हणताय तो जर आपण पाहिला तर अ, विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे अ, यांच्या शिवसेनेचे काही मतं फुटले हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी त्वरित एक मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगबद्दल सगळ्यांना नोटिसेस दिल्या आणि त्या नोटीसच्या नुसार अ, तिथे येणं अपेक्षित असताना एकनाथ शिंदे आणि अनेक जण हे नॉन रिचेबल झाले. ते अ, पलायन त्यांनी केलं, सुरतला गेले. सुरतला जाऊन अनेक इतर आमदारसुद्धा त्यांनी फोडले आणि ते सुद्धा त्यांच्यासोबत जाऊन तिथे मिळाले. तिथून ते गुवाहाटीला गेले. अ, गुवाहाटीवरून ते प्रवास करून परत मुंबईला आले. आता इथे हे सगळे योगायोगाने झालं का हा प्रश्न आहे. कारण की भरत गोगावले यांनी अत्यंत मजेशीर आणि बेबनाव करणारे खोट्यावर आधारित उत्तरं हे rahul narvekar यांच्यासमोर झालेल्या सुनावणी दरम्यान दिले. ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज सुरतला गेले होते म्हणून चांगली जागा असेल असं आम्हाला वाटलं, आम्ही सुरतला गेलो. आता हे उत्तरच अत्यंत अ, बेकायदेशीर स्वरूपाचं, कायद्यामध्ये कुठेही जागा नसलेलं अशा प्रकारचं उत्तर आहे. मग हा जर योगायोग असेल की सगळेजण फिरायला गेले, तर मग योगायोगाने हे सुरतलाच का गेले? योगायोगाने सगळेजण एकाच हॉटेलमध्ये का थांबले? तिथून ते योगायोगानेच अ, गुवाहाटीला का गेले? तर हा योगायोग नाही, हा राजकीय षडयंत्राचा भाग आहे. मग राजकीय षडयंत्र जर असेल तर ते कोणाविरुद्ध आहे? तर ते शिवसेना या मूळ पक्षाविरुद्ध आहे, ज्यातू ज्या पक्षाच्या चिन्हावर आणि ज्या पक्षाच्या तिकिटावर हे निवडून आले.
राजकीय पक्षाची व्याख्या करत असताना रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्टमध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राजकीय पक्ष म्हणजे विधिमंडळ पक्ष आणि मूळ राजकीय पक्ष. मूळ राजकीय पक्ष म्हणजे ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी. आता हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे की विधिमंडळ पक्ष म्हणजे निवडून आलेल्या आमदारांचा जो पक्ष गट तयार होतो एका राजकीय पक्षाचा, त्याला विधिमंडळ पक्ष म्हणतात. विधिमंडळ पक्षाचं आयुष्य हे तात्पुरत्या स्वरूपाचं केवळ पाच वर्षाचं आहे, कारण पाच वर्ष त्यांचा कालावधी असतो, मग पुन्हा त्यांना निवडून यावं लागतं. जेव्हा की मूळ राजकीय पक्ष म्हणजे ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी ही जी बाळासाहेबां बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली होती, ज्याचे उद्धव ठाकरे प्रमुख होते, त्या राजकीय पक्षाचा प्रवास हा नेहमीसाठीचा आणि कायमस्वरूपी असतो. आणि म्हणून मग मूळ राजकीय पक्षाच्या नेत्यांनी ज्याला अधिकार दिलेले असतील तो आदेश काढू शकतो. मग याच्यामध्ये सुनील प्रभू यांना त्यांनी अधिकार दिले होते आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट केलं की सुनील प्रभू यांची जे व्हीप म्हणून नेमणूक केलेली आहे ते ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीचे लीडर म्हणून उद्धव ठाकरेंनी केलेली आहे, म्हणून तीच निवड आपण योग्य मानायला पाहिजे. एवढ्यावरच ते थांबले नाही, तर सर्वोच्च न्यायालयाने भरत गोगावले यांना सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तुमची नेमणूक ही बेकायदेशीर आहे, व्हीप म्हणून तुम्हाला आम्ही मान्यता देऊ शकत नाही. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर स्पष्ट आणि सरळ असा निकाल कायद्याच्या चौकटीत बसणारा हाच आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत पळून गेलेले सगळेजण हे अपात्र आहेत आणि सध्याचं सरकार हे अपात्र लोकांनी चालवलेलं सरकार आहे. हे मी उद्धव ठाकरे यां यांच्या गटाचा वकील म्हणून केवळ सांगत नाही, त्यापूर्वीपासून मी हे सांगत होतो की संविधानिक दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे यांनी एक देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जे काही षडयंत्र राजकीय स्वरूपाचं केलेलं आहे त्याच्यामध्ये सत्ता संघर्ष म्हणजेच लोकशाही असं ते आणत आहेत, तो अत्यंत चुकीचा प्रकार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
सर, सध्या चर्चा तर अशाच आहेत की एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे आमदार अपात्र ठरू शकतात, पण rahul narvekar असं वक्तव्य केले की लोकांच्या विचारापलीकडचा निकाल लागू शकतो, यातून ते वेगळं काही सुचवू पाहतायत का?
नाही, rahul narvekar काय सुचू पाहतात ते नाही मी सांगू शकत, पण लोकांचा विचार आता हाच आहे की हे त्यांना स्पष्टपणे लक्षात आलं आहे कायद्याचं तत्त्वसुद्धा की दहाव्या परिशिष्टातील परिच्छेद दोन एक ए आणि दोन एक बी या दोन्हींचा विचार केला तर व्हीपचा अनादर करण्यासाठी ते अपात्र आहेतच. पक्षाचा आदेश विधिमंडळाच्या बाहेरचा पाळण्यासाठी त्यांनी ते डावललं आहे, त्याच्यामुळे ते अपात्र आहेतच. दुसरं जे मी तुम्हाला सांगितलं की सुरतला जाणे, गुवाहाटीला जाणे, मुंबईला येणे, सरकार स्थापन करणे, स्वतःच्या पक्षाविरुद्ध सगळे कारवाई करणे, याच्यामध्ये जेव्हा स्वतःच्या पक्षाविरुद्ध आपण कारवाई करतो तेव्हा आपण आपल्या वागणुकीच्या संदर्भात वागणुकीच्या दृष्टीने आपण पाहिलं तर त्याला बाय कंडक्ट असा शब्द वापर वापरता येऊ शकतो. बाय कंडक्ट ते अपात्र ठरतात, ते डिस्क्वालिफाय ठरतात. मग एवढी स्पष्ट भूमिका ही लोकांना आता कळलेली आहे आणि त्यामुळे त्याच्यापेक्षा वेगळा निर्णय त्यांना द्यायचा असेल तर ते देऊ शकतात. ते आता ट्रिब्युनलचे प्रमुख आहेत. कोणताही निर्णय याच्यामध्ये लागेल, पात्र ठरवण्याचा एकनाथ शिंदेच्या बाजूनी लागला तरी किंवा ए उद्धव ठाकरेंच्या बाजूनी लागला आणि यांना सगळ्यांना अपात्र ठरलं तरी सुप्रीम कोर्टात केस अपीलमध्ये जाऊ शकते. परंतु जर अपात्र ठरवलं तर एकनाथ शिंदेसह सगळे, केवळ सोळाच नाही, त्यांच्यासोबत पळून गेलेले इतर सगळेसुद्धा हे अपात्र ठरतात आणि अपात्र ठरलेल्यांना मग एक क्षणसुद्धा राहायची परवानगी कायद्यामध्ये दिलेली नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयसुद्धा त्यांच्या अपात्रतेचा निर्णय झाल्यावर त्याच्यावर स्टे वगैरे देणार नाही. त्याच्या त्या निर्णयाला चॅलेंज करता येईल, पण अपात्रता रद्द करणं किंवा स्टे मिळवणं हे शक्य होणार नाही. आणि त्यामुळेच आपण पाहतो की पुढची राजकीय सोय करून ठेवण्यात आलेली आहे की तशाच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजितदादांना तिथे आणून ठेवण्यात आलेलं आहे की यांच्यातले कमी झाले की यांच्यासोबतची सगळी आकडेवारी जुळवून पुन्हा सरकार स्थापन भाजपला करता येऊ शकेल.
चालेल. सर, असं आहे का की जर अपात्रतेची कारवाई झाली पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत तर शिंदेकडे दुसरा कुठला मार्ग आहे का ही कारवाई रद्द करण्याचा?
शिंदेकडे कोणताच मार्ग नाही आहे आणि ते राजकीयदृष्ट्या मग अपात्रच ठरतील आणि त्यामुळे त्यांना हा विधिमंडळाचा कालावधी संपेपर्यंत, म्हणजे पाच वर्षाचा पूर्ण कालावधी किंवा त्याच्या आधी विधानसभा भंग होईपर्यंत त्यांना या विधानसभेच्या कामकाजामध्ये भाग घेता येणार नाही, कोणतंही पद घेता येणार नाही, मंत्रिपद घेता येणार नाही.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. बाकी अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.